ऑर्गेशन हा सर्वप्रथम येस हा भास्कर नालोणकर या तुम्ही हॉस्पिटल करते म्हणजे काही वांगडी जे ते हॉस्पिटल ते जीएमसी लिंक जा नोटीफिकेशन सीएमच्या इंस्ट्रकशना प्रमाणे इमिजिएटली ते ते नोटिफिकेशन काढले त्याकाून नोटिफिकेशन काढल्या बरोबर काढले म्हणूनही आणि खैतरी माननीय चीफ मिनिस्टर खैतरी कार्यवाही सुरू केली हॉस्पिटलाच्या बाबतीत त्याला आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानतात त्याचप्रमाणे माननीय आरोग्य मंत्री हा त्यांचेही आम्ही आभार मानतात तो, तो रोल किंवा डायरेक्टर ऑफ हेल्थ असा तो रोल त्यातून किती असतो हे अजून त्याचे सो हो होतून एक एक थोडा कन्फ्युजिंग पार्ट जो निदर्शनात आयला तो तुमच्याकडे मांडतात तर त्याच्या त्या संदर्भात माननीय चीफ मिनिस्टर आणि हेल्थ मिनिस्टर त्याच्या संदर्भातही क्लिअरिटी मशी दिवची जेणेकरून आमच्या कमिटी आणि लोकांक त्याच्या संदर्भातला जर दुबव आता जर दुबव पैस जाऊच स्टाफ असतो मेडिकल स्टाफ असो सपोर्टिंग स्टाफ असो पॅरामेडिकल स्टाफ असो हो स्टाफाच्या संदर्भात सुद्धा आम्ही परत परत तीच मागणी करतो की ते लोकल जे एलिजीबल कॅन्डिडेट्स आहात प्रिफरन्स दिवचो अशी आमची मागणी असा आमची एकच मागणी की ते घाई घडबणी सुरू न करता तीन जो टाइम तुम्ही घेतलेला हा हो, एज पर टेंडर प्रोसेस बाकीचे सगळे डिटेल कन्व्हिनर सांगतले त्याला लागून तीन महिने तुमचे जे टाईम पिरियड असा प्रोसेसिंग जे टेंडर ओपनिंग आय का टेंडर ओपनिंग हे सगळे गोष्टी करा आणि ग्रेस एक महिना घेऊन ते सगळे हॉस्पिटल सारखे व्यवस्थितपणे फुल फ्लेज हॉस्पिटल सुरू झालं अशी आमची इच्छा असा सो आम्ही माननीय मुख्यमंत्री माननीय हेल्थ मिनिस्टर पेडण्याचा आमदार मांद्रेच ह्यांच्या ह्याच्या पुढे आणि तीन महिने असा त्या तीन महिन्यात मेलोअप करून हे हॉस्पिटल बेगीनात बेगीन सुरू झालं अशी आमची मागणी असा ज्या ज्या वेळ गोव्हर्मेंट सरकार वडले वडले प्रोजेक्ट घडवतात पेडण्या त्यांना गाजर दाखवतात की खरोखरच पेडणेकरांनी पहिले प्राधान्य देतले नकरे आणि तांचं अत्यंत वाईट एक्सपिरियन्स आज मेन असा पेडणेकरांना पेडणे मला इंटरनॅशनल मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट बांधलो गेलो लोकांचे जमनी घेतले गेलो आणि आश्वासनं दिली सगळ्यांना की ज्यांचे जमनी घेतले त्यांच्या भुरग्यांक पहिले हा नोकऱ्यांना प्राधान्य मिळतले आणि पेडण्याची जी जनता असा पेडण्याचे जे यूथ असं एलिजिबल त्यांना थंयसर नोकऱ्यांना प्राधान्य मिळतले आयुष हॉस्पिटलाचो फाउंडेशन घातलं तेना ह्योच गजाली आमकां पेडणेकारांक गावल्यो आणि आता देर आहे दुरुस्त सरकारान एक काडलें काढले जसे भास्कर सरान म्हटले की खंय तरी कन्फ्युजन असा पण तांच्यांनी सांगले की हे जे हॉस्पिटल तुवें हे जीएमसीत संलग्न असतं आणि आमचो डिमांड कितें असा आमचो डिमांड असा आरोग्य मंत्र्याकडे आरोग्य मंत्री सांगता की पेडण्याच्या जनतेक आपण न्याय देऊ के शकतो ज्यांना फुल फ्लेश बिल्डिंग ही अत्यंत सुविधा करून आपणाच्या हातीन देतली तो एक भाग झाला हा आरोग्य मंत्र्याकुय थँक्स म्हणतात की तातूनही सहभाग असा हे नोटिफिकेशन काढच्या खातर पण आणि जर सारखे जस्टिस झाले पेडणेकरांना जे ते जस्टीस दिता असताना जे पेडण्याचे यूथ आज एलिजिबल असा ज्या ज्या पोस्टाक जे जे रिक्रुटमेंट ते ते जॉबा खातीर जे पेडण्याचे यूथ असा एलिजीबल यूथ असा त्यांना प्राधान्य देऊन पेडणेकारांक खरें न्याय देवपचं हो, कार्य हे आरोग्य मंत्र्यान परतून एकदा मागणी करता की ह्या सगळ्या भितर हे करत असताना पेडणेकार का पेडण्याच्या तालुक्यातल्या भूरग्यांना पहिल्या सुवातीला प्राधान्य दिवचे ही आमची समितीच्या मार्फत मागणी असा दुसरी मागणी की हो रिक्रुटमेंट प्रोसेस जायसर ही पेडणे नागरिक पेडणे कृती समिती देखरेख करतली कारण दोन फावटी दोन जाग्याचे आम्हाला फटयलेले असा सरकारन पानां असा असं आमच्या पण ह्या हेतून आम्ही कसे ते कडल्यान करून घेवचे ना सरकाराक एक चेतावणी म्हणून सांगू सोदतात फेसिलिटीज त्यांच्यानी त्यो तो एका रुमाचेर एका एका जाग्यार त्यो तेंच्यानी टॅग मारलेले असा म्हणजे जे किती हॉस्पिटलात जे ते दोन हजार तेरा त्यांना प्लॅन झाले म्हणत त्या डॉक्टर त्यांना सेक्शन असं त्याची ना ते कोणी सांगले कन्सल्टंट की हे फेसिलिटी ऑर्थोपेडिक गायनोकोलॉजी हे ते सगळे असा ते प्लॅन कोणी घालू लाून घालू लागले म्हणजे सरकार खबर आसा की हा फेसिलिटी दिवस त्यांना आता त्यो फेसिलिटी तुम्ही जर तुमच्याकडे एक जायना जर ती फेसिलिटी क्रिएट आमका फुल प्लॅन दिवच आणि माग ते सुरू करचे आता सुरू करता असताना सुरू करता असीएमसी लिंक जीएमसी लिंक फेसिलिटी जी बांधलेली असा ती जीएमसीच्या अंडर चल बांधलेली असा मॅनेजमेंट टोटल मॅनेजमेंट अंडर डीन ऑफ गोवा मेडिकल कॉलेज आता नोटिफिकेशन काढला त्याचे मेडिकल कॉलेज असा जीएमसी असा आणि डायरेक्टर ऑफ हेल्थ असा त्यांचा रोल क्लिअर ना आता कोण थं इंचार्ज अस जीएमसी इंचार्ज काय डायरेक्टर ऑफ हेल्थ इंचार्ज असे इशू झाले कोणाक कन्सल्ट कर जीएमसीचे स्टाफ असा त्यांचे ऐकतो काय ते कन्फ्युजन असतं हे क्लिअर कन्फ्युजन असा ते क्लिअर जर त्याच्या आमची जी मागणी असा ती अशी असा हे जे हॉस्पिटल आम्ही जीएमसी ते जीएमसी जाय आम्ही जीएमसी लिंक म्हणतात ते मॅनेजमेंट अंडर जीएमसी हेल्प कोणाची हॅल्पणाची घेऊ दुसरी गजा आणि त्याच्या पहिली त्यांच्या क्लियर करचे की नोटीफिकेशन काढली एक बरी गजा पण क्लियर क्लिअर जवळपास त्यांच्या म्हटलं की सेपरेट ऑर्डर काढले पण ती ऑर्डर रोल क्लियर रोलिअर जवळपास आणि ते फुल फ्लॅश हॉस्पिटल जाय क्लिनीक नी ओपीडी ते क्लिनिक जातले ते क्लिनीकडे हॉस्पिटल मारलेले असं हॉस्पिटल चालू जवळपास एम्प्लॉयमेंट प्रायोरिटीज तो इलिजीबल कॅन्डिडेट असतात त्यांना मेळपास आणि तुम्ही हॉस्पिटल ते नव्हे नाव सुचयता तुंच हॉस्पिटल रिसर्च सेंटर अंडर जीएमसी हे त्या हॉस्पिटलचे नाव असे असे आमका दिसता ताज्या उपरांत एक विनंती करतात की त्यांच्यानी स्टँड त्यांचा जो स्टेड असा हे मागणी ताजो स्टँड सत्तावीस तारखे सत्तावीस जानेर टू झिरो टू सिक्सच्या पहिली क्लिअर करतो किती स्टेड असा तर आमका दिसता की ते तीस तारखे करतले तीस तारखे सुरू करतले म्हणून आणि चढसे सिफ्टींगूत जातले आणि क्लिनीक सुरू जातले म्हणजे ओपीडी सुरू खातीर तो स्टँड नाचं आसा तो सुरू सत्तावीस तारखेच्या पहिली क्लियर करतो जर हे जायना सत्तावीस तारखे जायना जाल्यार अठ्ठावीस तारखेस फास्ट अन टू सुरू करतले हे आमरण उपोषण हे अठ्ठावीस तारखे अठ्ठावीस जानेवारी ह्या दिसा सुरू जातले